आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकच खळबळ, पुन्हा चड्डी बनियान गॅंगचा मालेगावात धुमाकूळ, पुन्हा चोरी, लाखोंचा ऐवज लंपास. मनमाड चौफुलीवरील 6 दुकान या गँगने फोडले. चड्डी बनियान गँगकडून पोलिसांना आव्हान. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. मालेगाव शहरात चड्डी बनियान गँगने सध्या धुमाकूळ घातला असून गेल्या काही दिवसांपूर्वी देखील मालेगाव शहरातील स्वप्नपूर्ती नगर, विकासनगर या परिसरात घरफोडी करून या चड्डी बनियान गँगने 6 तोळा सोनं व काही रोख रक्कम चोरी केली होती. त्याचप्रमाणे दिनांक 4/9/2024 रोजी देखील टेहऱ्या फाट्याच्या आसपास तेथील एक दुकान या चड्डी बनियान गँगने फोडले होते. आणि आता काल रात्री 2:30 वाजेच्या सुमारास या चड्डी बनियान गँगने मनमाड चौफुलीवरील organic fertiliser, Gurukrupa wire, Kartik hardware, Isar pump, Annapurna दुकान, पिक्सल पाणी जार असे एकूण 6 दुकान फोडून लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या चड्डी बनियान गँगने मालेगाव शहरात व तालुक्यात धुमाकूळ घालत पोलिसांना पुन्हा एक आव्हान दिले असून सातत्याने होणाऱ्या घरफोड्या आणि या गँगमुळे मालेगावात मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या सर्व घटनांचे CCTV footage असताना देखील पोलीस या सर्व गँगचा बंदोबस्त का करू शकत नाही, अशी चर्चा आता शहरात जोर धरू लागली आहे. आणि त्यामुळेच चौका चौकात रात्रीच्या वेळी आता स्वतः नागरिकांनी पहारा देण्याचे काम सुरू केले आहे.
आज आमच्या ॲग्रो डीलरचे एक सभासद जितेंद्र सावकार यांच्या महाराष्ट्र ऑर्गॅनिक्स या मनमाड चौफुलीच्या गोदामामध्ये चोरी झालेली काल रात्री आणि तिथून 3,40,000 इतका ऐवज, रोख ऐवज चोरीला गेलेला आहे. तर आमची प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला, माननीय SP साहेबांना विनंती आहे, तर लवकरात लवकर ह्या अशा भुरट्या चोरांचा तपास लावून आमचे मालमत्ता सुरक्षित ठेवावी. कारण आमचा शेती निगडीत व्यवसाय आहे आणि शेतकऱ्यांच्या निगडीत व्यवसाय असल्यामुळे आम्हाला तो माल किंवा तेवढं पैसे आमच्याजवळ ठेवावंच लागतात, नाईलाज असतो. बँका बंद असल्यामुळे कधी गाड्या येतात, कधी काय येतात. तर ह्या गुन्ह्याचा लवकरात लवकर तपास करून आमचा मुद्देमाल मिळवून द्यायला मदत करावी, ही मी प्रशासनाला विनंती करतो.